नमस्कार. नऊ ऑगस्ट या दिवशी जागतिक आदिवासी दिन आहे. या निमित्ताने सर्वदूर पूर्ण भारतामध्ये संपूर्ण आदिवासी समाजाचे सर्व बंधू भगिनी एकत्र येतात आणि आदिवासी दिनानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम हे करण्याचा प्रयत्न करत असतात. पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी, विशेषतः वाडा असेल, जव्हार असेल, चारोटी असेल, पालघर असेल, सगळीकडे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. परंतु नऊ ऑगस्ट खऱ्या अर्थाने जागतिक आदिवासी दिन हा का निर्माण केला हे आपण बघितलं पाहिजे. जगभरातील ज्या ज्या आदिवासी जाती होत्या, कम्युनिटी होत्या, त्या सगळ्यांवर जो अन्याय झाला, अत्याचार झाला, माता भगिनींवर अत्याचार झाला आणि कुठेतरी संयुक्त राष्ट्रसंघाला वाटलं की आदिवासी सुद्धा अजूनही मूळ प्रवाहापासून दूर आहे, त्यांना मूळ प्रवाहात आणलं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून नऊ ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला जी सर्वप्रथम कमिटीची बैठक झाली, ती पहिल्या बैठकीच्या निमित्ताने नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून पाळला गेला पाहिजे असं संयुक्त राष्ट्रसंघाने सांगितलं. आणि म्हणून खरं तर नऊ ऑगस्ट या दिवशी जागतिक आदिवासी दिन जो पाळण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाने सांगितलेला आहे, त्या निमित्ताने निश्चितच समाजाने एकत्र आलं आलं पाहिजे, मंथन झालं पाहिजे, विचार झाला पाहिजे, मूक मोर्चा सुद्धा निघाला पाहिजे. कारण आपल्या आदिवासी समाजावर अत्याचार झाले, अन्याय झाला, माता भगिनींवर अत्याचार झाले, याविषयी आपण आणि त्याबरोबरच आदिवासी समाजाला मूळ प्रवाहात आणण्यासाठी आपण काय केलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आपण एकत्र येऊन त्याचं मंथन झालं पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या दिवशी चर्चासत्र आयोजित केली पाहिजेत, विचार विनिमय झाला पाहिजे आणि आपल्या आदिवासी समाजातील जनतेला, तरुण तरुणींना नोकऱ्याविषयी, मूळ प्रवाहात आणण्याविषयी, आपल्या चालीरीती, रूढी, परंपरा, रीतिरिवाज हे टिकवण्यासाठी, संदर् संवर्धित करण्याविषयी मंथन झालं पाहिजे. आपल्या आदिवासी समाजाचा उत्कर्ष कशामध्ये होऊ शकतो यासाठी विचार विनिमय झाला पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थाने आपण सगळे एकत्र आलं पाहिजे. म्हणून आपल्या सर्वांना आव्हान आहे, या दिवशी आपण एकत्र आलं पाहिजे, परंतु अशा पद्धतीने फार उत्सव साजरा न करता आपण विचारांती विचार विनिमय करून, मंथन करून, चर्चासत्र आयोजित करून आपण जागतिक आदिवासी दिन पाळला गेला पाहिजे. धन्यवाद.
Subscribe for more content.